तर नमस्कार मंडळी, सुस्वागतम. आज मी निघालेलो मस्तपैकी रेडी होऊन आमच्या पंकू काकाच्या लग्नाक, कलेश्वर मंदिर, नेरूर येथे. आणि थोड्याच वेळात मी येऊन पोचले मंदिरात आणि लग्नाचं आयोजन तर एकदम मस्तपैकीच झालेला. हॉलचा डेकोरेशन वगैरे एकदम क्लासच होता. तितक्यात आपलं नवरदेव म्हणजेच आपल्या लाडक्या पंकू काकाची पण एकदम ग्रँड एंट्री झाली आणि लगेच एक छोटासा फॅमिली शूट पण झाला. देवाचा आशीर्वाद वगैरे घेऊन मानपानाचे सगळे विधी आटपून नवरो रुखवताक जाऊन निघालो आणि रुखवत दाखवायची विधी सुरू झाली. आणि लग्नाच्या निमित्तानं मस्तपैकी हॉलमध्ये तुडुंब अशी गर्दी होती. तसंच लग्नात वेगळ्या पद्धतीने मंगलाष्टका साजरा करूचे होते म्हणून खोतबुवानी लगेच पकवास लावूक घेतल्यानी आणि प्रतीक त्यांका हसवून हसवून डिस्टर्ब करी होतो आणि विकीकडे अक्षता वाटूचा मोठा काम दिलेल्यानी. आणि आमचे बुवा सचिन आणि आशिष मंगलाष्टकांवरती चर्चा करी होते. आणि थोड्याच वेळात आमचो नवरो माळेत पण जाऊक निघालो आणि अशा प्रकारे मंगलाष्टका म्हणाक सुरुवात झाली. आणि आपल्या सर्वांचे लाडके लोकराजा श्री सुधीरजी कलिंगण यांच्यावर आधारित मंगलाष्टका म्हटल्यानंतर लग्नात एक वेगळंच माहोल तयार झालो. अशा प्रकारे एकदम थाटामाटात लग्न सोहळो पार पडलो आणि सगळ्यांनी वधूवरांका आशीर्वाद आणि शुभेच्छा दिल्यानी. आणि लग्न लागान अर्धे जेवूक गेले तरी विकी अजून अक्षताच वाटी होतो. लग्नाक गेल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे जेवचा, म्हणून आम्ही जेवूक गेलो तर होती मरणाची लाईन. मग हळूहळू लाईन पुढे पुढे सरकत सरकत गेली आणि फायनली आमचा जेवचो नंबर इलो. मस्तपैकी आम्ही जेवण घेतलं आणि जेवूक बसलो आणि जेवण तर एकदम भारीच होता. आणि जेवूक बसताना माझ्यासोबत संदेश आणि आमचो मित्र भास्कर पण होतो. मग जेवून अयर देऊक गेलो तर हे पण लाईनच होती, पण मी मधी घुसलोय. अयर वगैरे दिलो आणि जीव शांत करूक वाय जरा चवाटरा सरबत पिऊक गेलो. सरबत पिऊन परत हॉलवरती इलो तर लोकांची गर्दी काय संपच नाही होती, अजून अयराक तितकीच लाईन होती. आणि आमचो ओम होतो लग्नात धेडो, पण सकाळपासून उभं राहून राहून तो साप कंटाळलेलो, म्हणून नितेशच्या मांडीवर बसून मोबाईल चाळूक लागलो. आणि आमच्या सिद्धू काकान पण लग्नाच्या आयोजनात कोणतीही कसर सोडूक नाही होती, अगदी शेवटपर्यंत तो आयोजनात बिझी होतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे थाटामाटात लग्नकार्य पार पडला आणि मी घराक जाऊक निघालोय. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा. काळजी घ्या, सोयीन रवा. आता आपण भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोसर देवाक काळजी.